Preview.
नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. डंबाळे परिवाराच्या वतीने श्रामनेर संघास भोजनदान देण्यात आले. दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी शहरातील गौतमनगर येथील रहिवासी असणारे पुष्पा सिद्धार्थ डंबाळे, कोमल विशाल डंबाळे, सुषमा प्रशांत डंबाळे, प्रिया अक्षय डंबाळे यांच्या परिवाराच्या वतीने श्रामनेर संघास भोजनदान देण्याचे कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक अकरा जून रोजी हा कार्यक्रम गौतमनगर सुपर मार्केट येथे संपन्न झाला. भारतीय बौद्ध महासभा परभणीच्या वतीने गौतमनगर येथील विहारामध्ये उपासकांसाठी दहा दिवस श्रामनेर शिबिर घेण्यात येत आहे. या शिबिरात बालक तथा वरिष्ठ उपासकांनी देखील श्रामनेर होत सहभाग नोंदवला आहे. त्याच अनुषंगाने सामाजिक, धार्मिक आणि परिवर्तनवादी चळवळीत सक्रिय कार्य करणारे सिद्धार्थ डंबाळे आणि त्यांच्या परिवाराच्या वतीने या श्रामनेर संघास आज भोजनदान देण्यात आले. बुद्धम शरणम गच्छामीच्या जय घोषात मध्ये अतिशय शिस्तीत चालत आलेल्या श्रामनेर संघाचे पुष्पवृष्टी करून प्रथमतः स्वागत करण्यात आले. त्यानंतर तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करत अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे अशोक कांबळे व पदाधिकारी उपस्थित होते. त्यानंतर तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करत अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमास यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब धबाले, जिल्हा सरचिटणीस डी आय खेडकर, कोषाध्यक्ष विश्वनाथ झोडपे, सचिव एस एस साळवे, शिवाजीराव वावळे, नागसेन हातीआंबेरे, बोधाचार्य अतुल वैराट, जी आर गायक गायकवाड, बोधाचार्य पवार आदीसह मान्यवरांची उपस्थिती होती. डंबाळे परिवाराच्या वतीने श्रामनेर संघाचे पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर श्रामनेर संघास भोजनदान देण्याचा कार्यक्रम संपन्न झाला.
संघ ब- या ठिकाणीच बसणार आहे ना, त्या ठिकाणीच भोजनाची व्यवस्था करावी. अ, दुसरी एक सूचना आहे की संघामध्ये अनेक दान या ठिकाणी असतं. आज तुम्ही भोजन दान करत आहात, खूप कुशल कर्म करत आहात. आमचे आदरणीय सर त्याविषयी सांगणारच आहे, भोजन झालं म्हणजे भोजनाचं सांगतात खेडकर सर आणि बाकीचे बौद्धाचार्य की एका श्रामणेराला किंवा एका भिक्खूला जर भोजन दिलं तर एक हजार उपासकांना या ठिकाणी भोजन देण्याचं कुशल कर्म तुम्हाला या ठिकाणी लाभत असतं. आणि डंबाळे परिवाराने या ठिकाणी आपल्या परि परिसरात आपल्या या घरामध्ये आपण या ठिकाणी बोलून मंगल भावनेनं आम्हाला बोलवलं. त्या ठिकाणी खूप सुंदर आपण या ठिकाणी आयोजन आणि नियोजन केलेलं आहे. आपल्याला विनंती आहे की कुठेही तुम्हाला हे चिवर अवस्थेमधले जर दिसले भिक्खू लोक तर त्यांना भोजन तर तुम्ही द्याच, पण अर्थसहाय्य पण जे काही असेल तुमच्या मनामधून जे वाटेल तुम्हाला त्या पद्धतीनं आहे. कारण भारतीय बौद्ध महासभेला कुठल्याही पद्धतीचं केंद्र सरकारचं, राज्य सरकारचं किंवा कुठल्याही पद्धतीचं नाही, भारतीय बौद्ध महासभा ही दानातून आपल्या चालत असते. आणि श्रामनेर संघ सुद्धा आज दहा दिवस या ठिकाणी आपल्या गौतमनगरमध्ये राहत आहे. तुमच्यासारख्या श्रद्धावान उपासकांनी आम्हाला इथे सहकार्य केलं. बाकीचे आम्ही जे नियोजन आणि आयोजन या ठिकाणी केलेलं आहे, आदरणीय सिद्धार्थ भाऊ आणि त्यांच्या परिवाराचं पुन्हा एकदा मी या ठिकाणी आभार मानतोय. आणि आपण या केलेल्या सुंदर कामाबद्दल या ठिकाणी आपला सदैव आपण धम्मकार्य करत राहावं हीच मंगल भावना या ठिकाणी करून डंबाळे परिवाराला विनंती करतो की आपण या ठिकाणी श्रामनेर संघाच्या भोजनाची व्यवस्था या ठिकाणी करावी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.